राज्यातील वाढती गुन्हेगारी कमी करणं हे सरकारसमोरील सर्वात मोठं आव्हान आहे. दररोज राज्यातील विविध भागांमध्ये गुन्हे घडत असल्याने कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न निर्माण झालाय. काही दिवसापूर्वी शिर्डीमध्ये एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या घटनांमध्ये दोन जणांची हत्या झाली होती, तर एक जण गंभीर जखमी झाला होता. धक्कादायक बाब म्हणजे त्या दोन जणांची हत्या झाली ते दोघंही शिर्डी साई संस्थानातील कर्मचारी असल्याची माहिती समोर आली होती आणि ते प्रकरण कुठं शांत होत नाही तेच शिर्डीमधील काकडी विमानतळावर बापलेकांचा दुहेरी हत्याकांड घडलाय. या घटनेनंतर शिर्डी पुन्हा हादरली, पण ते नेमकी प्रकरण काय आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. अहिल्यानगर जिल्हा शेतकरी दुहेरी हत्याकांडानं पुन्हा हादरलाय. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मागील बाजूस असलेल्या काकडी शिवारातील दिघे वस्तीवर रात्रीच्या सुमारास रक्तरंजित घडलाय. शिर्डीपासून जवळ असलेल्या काकडी शिवारात दिघे वस्तीवर एका शेतकरी कुटुंबावर रात्रीच्या वेळी एकांतात रानमाळ वस्तीवर हल्ला करून बापलेकांची निर्घृण हत्या करण्यात आली. पण हा घातपात आहे का दरोडा हे अजून पूर्णपणे समजलेलं नाही. आई गंभीर जखमी असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार या शेतकरी कुटुंबात तिघे जण राहत होते. हे कुटुंब गेली 30 ते 35 वर्षापासून काकडी गावामध्ये राहत आहे. यांची वस्ती एकांतात रानमाळावर आपल्या शेतात पत्र्याच्या दोन खोल्यांमध्ये ते राहत होते. आई वडील आणि त्यांचा तरुण मुलगा हे कुटुंब शेती करून व गाय धंदा करून आपला उदरनिर्वाह करत होते. अतिशय गरीब असं हे कष्टाळू कुटुंब. विशेष म्हणजे त्या मुलाचे वडील 5 ते 6 वर्षापासून आजारी पण आहे आणि त्यांची आई आणि तो मुलगा या कुटुंबाची सर्व जबाबदारी पार पाडत होती. नेहमीप्रमाणे रात्रीचं जेवण करून साहेबराव भोसले व त्यांच्या पत्नी साखराबाई भोसले घरात झोपले, तर त्यांचा मुलगा कृष्णा भोसले हा बाहेर अंगणात झोपला होता. सकाळी नेहमीप्रमाणे ते सकाळी 7 वाजता दूध डेअरीला नेत असत, पण भोसले यांच्या घरून सकाळी दूध न आल्यानं दूध केंद्र चालकाने भोसले यांच्या शेजारी असलेल्या शेतकऱ्याशी संपर्क केला. त्यानंतर त्यांचे एक मोठे मामा शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता त्यांनी ही सर्व परिस्थिती पाहिल्यावर ते अक्षरशः घाबरून गेले. त्यांनी लगेच त्यांच्या मुलांना आणि ग्रामस्थांना फोन केले. सकाळी 8:30 वाजता पूर्ण गावामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. या ठिकाणी कृष्णा भोसले जो मुलगा आहे याच्या डोक्यात तीक्ष्ण हत्यारानं वार केलेला होता. तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्यानंतर घरामध्ये त्यांची आई साखराबाई भोसले ही पण लोखंडी पलंगावर झोपलेली असताना तिच्याही डोक्यात जबर मारहाण होऊन ती बेशुद्ध अवस्थेत होती आणि कृष्णाचे वडील साहेबराव भोसले यांच्याही डोक्यात वार होऊन त्या ठिकाणी ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. ह्या हत्याखोरांनी त्यांची मोटरसायकल व मोबाईल चोरून नेला अशीही माहिती मिळते. या घटनेत घरात असलेल्या गजूबाई मारुती दिघे वय 85 ह्या वृद्ध महिला बचावल्या आहेत. त्यांना ऐकू येत नसल्यानं आणि दिसत नसल्यानं झालेला हल्ला त्यांच्या लक्षात आला नाही. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ तिथे धाव घेतली.
या कुटुंबावर रात्रीच्या वेळी अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये त्याच्यात काही व्यक्ती जबर जखमी असून त्याच्यात काही व्यक्ती मृत असल्यास देखील प्राथमिक माहिती आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने ही रात्री घडल्याची शक्यता जास्त आहे. त्या अनुषंगाने आपण वेगवेगळी पथके रवाना केली असून टेक्निकल बाबींच्या आधारे देखील तपास करत आहोत.
या हत्याकांडात कोणाचा समावेश होता हे शोधण्यासाठी पोलीस पथके रवाना केली आणि आरोपींचा शोध सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेने 12 तासाच्या आत 2 आरोपींना अटक केली. त्यांनी चोरीच्या उद्देशाने मारहाण केल्याची कबुली दिली, पण हा घातपातच आहे अशी चर्चा होती. गावकऱ्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. पण मंडळी, वाढत्या गुन्हेगारीवर देवेंद्र फडणवीस कठोर पावले उचलणार असे बोलले जात असतानाच आता महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा शिर्डीमध्ये दुहेरी हत्याकांड घडल्याची माहिती समोर आली. त्यामुळे वाढत्या गुन्हेगारीवर देवेंद्र फडणवीस कधी कठोर पावले उचलणार हेही पाहणं महत्त्वाचं आहे. पण आपल्याला या हत्याकांडाबद्दल काय वाटते हे आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि vedh.com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.